जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव म्हणतात त्याला. त्यानंतर ज्ञानोबारायला जन्माला येऊन सातशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर नामदेवरायांना सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली समाधीस्थ होऊन, आणि श्री संत जनाबाई यांना पण सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली समाधीस्थ होऊन. या अशा सर्व साधू संतांचा हा योग यावर्षी हा योग आलेला आहे. आणि हे सर्व योग साधून मराठवाड्यामध्ये खूप मोठे साधू संत जन्माला आले. मराठवाड्यामध्ये साधू संतांचं उभं पीक म्हणलं जातं. मग सगळ्या महाराष्ट्रात मोठमोठे उत्सव होत आहे असतील तर मग आमच्या मराठवाड्यात का झाला नाही पाहिजे? असे काही वारकऱ्यांनी जाऊन माऊलींना विनंती केली की आमच्याकडे पण तो उत्सव झाला पाहिजे. वरील संस्थांना विनंती केली आणि संस्थांनी आपल्याला लातूर जिल्ह्याला आणि मराठवाड्याला नारळ दिला आणि आपल्याला ही सुवर्ण संधी सर्वांना भेटली आहे.
तर आपणही या कार्यक्रमाच्या आयोजनात नियोजनात असावं आणि आपल्याला हे आमंत्रण द्यावं म्हणून अण्णा हे गुरुजी मंडळी सगळ्यांनी.
आपण सर्वजण या ठिकाणी आलात. संत मंडळीचे चरण आमच्या घरी या ठिकाणी लागले, त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कालच माऊली आमच्या इथं निळकंठेश्वर जे आपलं मंदिर आहे, ते अकराव्या शतकातलं मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार आणि त्याला परत आपण जसं पूर्वी जसं मंदिर होतं, ज्यांनी पंढरपूरचं मंदिराचं काम ज्यांनी केलंय त्यांच्याकडनंच आता हे इथलंही काम आपण त्या ठिकाणी काम चालू केलं आणि त्याचंही सुरुवात कालच केली. तिथं बोलत असताना मी एवढंच सांगितलं की भाग्य आणि आशीर्वाद हे फार ह्यांनी निहित आहे. आणि मला असं वाटतं की मी काल त्या कार्यक्रमात म्हटलं की आमदार होणं हे एवढं काय आपण त्याला ह्याच्यात मानत नाही, पण त्या मंदिराचं काम आपल्या हाताने होण्याची संधी मला मिळतीये, हे त्या ठिकाणी हे माझ्यासाठी फार मोठं भाग्याचा विषय आहे. आणि तसंच जे भाग्य म्हणजे आपण संत मंडळींची सेवा करण्याची आपण सर्वांनी जी मी सूचना म्हणणार नाही, मी आपला आदेश म्हणाल, आणि आपल्या सर्वांचा आदेश, आपल्या सर्वांच्या सूचना आणि फार आनंदाने आपल्यातला एक होऊन, म्हणजे ह्या घरातलीच परंपरा आमच्या आई आता इथं सर्वांना माहिती आहे, या म्हणजे आपल्या संप्रदायाशी, वारकरी संप्रदायाशी जोडलेले आहे आज देखील. आणि आम्ही देखील जेवढं वर्षातून ज्या वारीमध्ये जेवढं शक्य असेल तेवढं आम्ही भाग घेत असतो, कुटुंबातले सर्व सदस्य.
आणि आपल्या भागामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक वेळ देणं, सेवा करणं अशी संधी मिळते. हे मला असं वाटतं की एक आशीर्वाद आणि परत ती भाग्याचाच विषय आहे. त्यामुळे पूर्ण तन मन धनातून सगळ्या ह्याच्यातून अत्यंत सर्व वारकरी संप्रदायाची सेवा जी करण्याची आपल्याला संधी मिळालेली आहे. तर मी आपल्या संत त्या चरणी मी परत एकदा नतमस्तक होऊन सर्वांचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.